नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ बनवण्यासाठी मी उडदाची डाळ घेतली व ती कुकरमध्ये भाजून घेतली व्यवस्थित. कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलं व कुकराच्या दोन चार शिट्या करून घेतल्या. डाळ शिजल्यानंतर त्याची कुकरच्या शिटीची वाफ काढून घ्यायची. उडदाची डाळ खायला खूप छान असते, शरीरासाठी खूप छान असते. शिट्ट्या झाल्यानंतर डाळ शिजली. मी गरम पाणी करून घेतलं गॅसवरती. कुकरमध्ये हळद मीठ हळद मीठ टाकायचं. पातेल्यामध्ये दोन पळी तेल, मोहरी, जिरं, हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण, कोथिंबीर टाकायची. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. कुकरमध्ये शिजलेली डाळ टाकायची. उकळी येऊ द्यायची. गरम पाणी टाकायचं थोडंसं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.